विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत शंभर टक्के सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपाल्यासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त आठ दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क बहात्तर एकोणपन्नास पस्तीस सत्याऐंशी शहाण्णव. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
बेळंकीतील अपघातात मोटरसायकलस्वार ठार, घटनेची मिरज ग्रामीण पोलिसात नोंद. मिरज तालुक्यातील बेळंकी येथे पंचवीस नोव्हेंबर रोजी सकाळी सुमारे अकराच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात गावातील युवक पोपट उर्फ आनंदराव अण्णासो बेंदरकर शिंदे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. बेळंकी येथील ग्रामीण रुग्णालयासमोरच हा दुर्दैवी अपघात घडला होता. मिळालेल्या माहितीनुसार सांगलीहून सलगरकडे कार क्रमांक एम एच दहा ई आर त्र्याहत्तर सदोतीस घेऊन जात असताना एक चारचाकी वाहन बेळंकी परिसरात आले. त्याच दरम्यान पोपट उर्फ आनंदराव बेंदरकर शिंदे हे आपल्या मुलाला शाळेत सोडून एम एच दहा सी डब्ल्यू अठ्ठावीस पंचवीस या मोटरसायकलवरून परत गावाकडे येत होते. पाठीमागून आलेल्या कार चालकाने ओव्हरटेक करण्याच्या घाईत मोटरसायकलच्या डाव्या बाजूला जोराची धडक दिली. अचानक झालेल्या या धडकेत दुचाकीस्वार रस्त्यावर फेकले गेले. अपघात इतका तीव्र होता की त्यांच्या हातापायाला गंभीर जखमा झाल्या, तसेच डोक्यालाही मोठी दुखापत झाली. घटनेनंतर काही क्षणातच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत तात्काळ मदत कार्य सुरू केले. जखमी अवस्थेत त्यांना तातडीने मिरज येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र अत्यंत गंभीर स्वरूपाच्या जखमांमुळे उपचार सुरू असतानाच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणातील पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडून सुरू असून अपघातास कारणीभूत ठरलेल्या चालक वैभव पांडुरंग आलदर, राहणार सांगली, याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.